सांगा आम्हाला.
मी रंगनाथ शिवाजी धीरे, राहणार संभाजीनगर, पुसद, प्रभाग क्रमांक 11मधून अपक्ष उमेदवारी दाखल केली.
निवडणुकीत तुम्ही उभे आहात, त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही मुद्दे काय आहेत, म्हणजे नेमके कोणत्या मुद्द्यावरती निवडणूक लढत आहे?
आमचा स्लम एरिया आहे. रस्ते, नाल्या, स्वच्छता ह्याच्यावरच आमचं सगळं जीवन चाललेलं आहे. ते कधीच होत नाही आमच्याकडे. त्याच्या हिशोबाने आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलो.
कोणत्या पक्षाकडे मागणी केली ती उमेदवाराची?
राष्ट्रवादी.
त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं चालूच आहे, नियोजनबद्ध कार्यक्रम राहते त्यांचे.
आणि सरळ तुम्हाला डावलण्यात आलं का?
तसं म्हणता येत नाही आता डावलण्यात आलं काय ते.
त्या प्रभागामध्ये याच्या पहिले नगरसेवक कोण होते तिथं?
निळू पाटील.
काही विकास?
काहीच विकास
नाही.
त्याच्याबद्दल बोला ना.
वार्डात बी येऊन पाहायचे नाही.
नाही दिसलेल्या 5 वर्षापर्यंत.
5 वर्षाच्या आधी एक रुपयाचा सुद्धा विकास केला नाही आणि वार्डातही पडकाव नाही त्यांचा.
त्याने यावं बी नाही आणि
दिसत नाही. निवडून आले की
त्यांनी त्यांच्या कॉलनीचा विकास केला, मोतीनगराचा, संभाजीनगर.
आमच्या भावानं आमचा 12 महिने 5 वर्ष केला, काही विषय नाही, काही नसताना बी समाजसेवा करते, केव्हाही असते, केव्हाही कार्यक्रम करते.
प्रभागातील सर्व सुज्ञ नागरिक तुमच्यासोबत आहेत?
सगळे पूर्ण.
काय वाटते?
पाहू आता, रिंगणात उतरलोच, मतदार जनता दाखवतेच.
मतदारांना काय आवाहन करसाल?
मतदारांना आव्हान म्हणजे मी त्यांच्या सोबत असतोच, नेहमीच असतो, रात्रंदिवस सोबत असतो. विनंतीचा आग्रह करून मतदान
रात्री सगळ्या समाजसेवा
होतच नाही भाऊ, याच्या आधी पण सहकार्य भरपूर करते गोरगरिबाच्या सुखा दुःखात.
आणि मी स्वतःहून आलो नाही तर सर्व जनतेनं आणलेलं आहे.
15 वर्ष पहिले विजयराव चव्हाण विकास करायचे, तसं विकास आत्तापर्यंत घडलाच नाही तिथं संभाजीनगरात.
आमचे एक नगरसेवक ते घडून गेले, पण याच्या पूर्वीचा आता कोणी याच्यानंतर पुढाकार कोणी घेतला नाही. बाकीचे सगळे असेच होते, निवडणूक पाटलाचा विषय होता, पण त्यावेळेस नाही का आम्हाला आमच्या भावाला हे करायचं आणि आम्हाला निवडून आणायचं.